तुमचे प्रत्येकाचे क्वेश्चन्स असतात की आपल्याकडे काय काय प्रॉडक्ट अवेलेबल आहे. आपल्याकडे वुमन्स वेअरचे ऑल प्रॉडक्ट अवेलेबल आहेत. त्याचसोबतच आपल्याकडे किड्स वेअर सुद्धा अवेलेबल आहे. आपल्याकडे साडीमध्ये ना एकशे अकरा रुपयापासून स्टार्टिंग होऊन जातं. टॉपमध्ये स्टार्टिंग रेंज आहे नाईन्टी नाईन रुपीजपासून आपल्याकडे इथे स्टार्ट होऊन जातात. पाकिस्तानी सूट्समध्ये फाय डबल नाईन रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते. आणि सायडरमध्ये तुम्हाला थ्री फिफ्टी रुपीजपासून ओनली थ्री फिफ्टी रुपीजपासून स्टार्टिंग प्राइसमध्ये कलेक्शन पाहायला भेटतं. दुपट्ट्यामध्ये आपल्याकडे वीस रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. किड्स वेअरमध्ये स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर आपल्याकडे सिक्स्टी सिक्स रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते. प्लाझो लेगिन्स मध्ये आपल्याकडे पन्नास रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. नाईटवेअर मध्ये सुद्धा ही आपल्याकडे सिक्स्टी फाय रुपीज पासून स्टार्टिंग होऊन जाते. आपल्याकडे अंडर गार्मेंट्स मध्ये फक्त सोळा रुपयापासून स्टार्टिंग आहे. सूट्स मध्ये सुद्धा ही व्हरायटी तुम्हाला इथे भेटून जाणार आहे फक्त वन सिक्स्टी रुपीज पासून. कुर्तीमध्ये आपल्याकडे फक्त नाईन्टी नाईन रुपीज पासून स्टार्टिंग होऊन जाते मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमच्या अजित झोनच्या मराठी युट्यूब चॅनलवरती. तर आजचं जे कलेक्शन आहे, कलेक्शन जरा तुम्ही इथे पाहू शकता की कशा प्रकारचं आपल्याकडे कलेक्शन आज मी पूर्ण सेटअप तयार केलेला आहे. यामध्ये म्हणजे की तुमचे प्रत्येकाचे क्वेश्चन्स असतात की आपल्याकडे काय काय प्रॉडक्ट अवेलेबल आहे. जसं की मी प्रत्येक वेळेस तुमच्यासाठी नवीन व्हरायटी घेऊन येत असते, जसे की साडी आहे तर साडीचीच व्हरायटी, तर सगळ्यांना असं वाटतं की आपल्याकडे फक्त साडीच अवेलेबल आहे. तर तुमच्या सर्वांचं प्रश्नाचं उत्तर मी आज घेऊन आलेले आहे या व्हिडिओमध्ये. जसं की तुम्ही इथे पाहू शकतात की आपल्याकडे वुमन्स वेअरचे ऑल प्रोडक्ट अवेलेबल आहेत. त्याचसोबतच आपल्याकडे किड्स वेअर सुद्धा अवेलेबल आहे. जसं की किड्स वेअरमध्ये सुद्धाही तुम्ही व्हरायटीज इथे पाहू शकतात की किती छान प्रकारे जे किड्स वेअरचं कलेक्शन लावलेलं आहे ना, त्यामध्ये व्हरायटीज तुम्हाला खूप सुंदर आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये भेटून जाणार आहे. यामध्ये जर मी स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर आपल्याकडे सिक्स्टी सिक्स रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते. अदरवाईज तुम्ही यामध्ये पॅटर्न्स पाहू शकतात की तुम्हाला पार्टीवेअर फ्रॉक सुद्धा इथे अवेलेबल होऊन जातात, कुर्ता पायजमा सुद्धा तुम्हाला इथे भेटून जाईल. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकतात की आपल्याकडे आता ईद सुद्धा स्टार्ट होत आहे, म्हणजे की ईदची सुद्धा तयारी सुरू झालेली आहे. जे मार्केटमध्ये आहेत, जे रिसेलरचं काम करतात किंवा ऑलरेडी रिटेलचं त्यांचं काम आहे, तर ते आतापासूनच तयारीला लागले. तर तुम्ही इथे पाहू शकता बेबीजमध्ये सुद्धा तुमच्यासाठी ना पाकिस्तानी सूट्समध्ये कलेक्शन आलेलं आहे. याची खूप जास्त मार्केटमध्ये डिमांड आहे. जर तुम्हाला पण तुमच्या शॉपमध्ये नवीन काहीतरी सेल करायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की एंड पर्यंत बघा. तर पहिल्यापासून मी तुम्हाला सांगते की आपल्याकडे साडीमध्ये ना एकशे अकरा रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. व्हरायटीज तुम्ही इथे पाहू शकतात की पूर्ण कशा प्रकारचं काम केलेलं आहे. हँडवर्क सोबत तुम्हाला इथे सिक्वेन्सचं सुद्धा काम पाहायला भेटतंय. आणि जर फॅब्रिकची जर गोष्ट करू ना तर तुम्हाला हा फॅब्रिक जिमीचू फॅब्रिकमध्ये तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जातात. प्युअर हँडवर्कचं काम तुम्ही इथे पाहू शकतात मित्रांनो. पूर्ण जे काम केलेलं आहे साडीमध्ये पूर्ण हँडवर्कचं कामासोबत तुम्हाला हे साडीचं कलेक्शन इथे पाहायला भेटते. अजित झोनमध्ये एका छतखाली जितके पण प्रोडक्ट अवेलेबल आहे त्याचा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. जसं की फॉर एक्झाम्पल तुम्ही इथे पाहू शकतात की आपल्याकडे टॉपमध्ये सुद्धा ही स्टार्टिंग रेंज आहे.
नाईन्टी नाईन रुपीजपासून आपल्याकडे इथे स्टार्ट होऊन जातात. यामध्ये तुम्हाला लायक्रा फॅब्रिकपासून ते हेवी टू हेवीपर्यंत सर्व काही फॅब्रिक्स तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जातात. जसं की जर गोष्ट करू तर पाकिस्तानी सूट्समध्ये, तर आपल्याकडे पाकिस्तानी सूट्समध्ये फाय डबल नाईन रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते. यामध्ये तुम्हाला सिम्पल सोबरपासून कोट सेटपासून तर पार्टीवेअरपर्यंतचे सर्व काही कलेक्शन आहे ते तुम्हाला इथे भेटून जातं. नेक्स्ट जो आपला आर्टिकल आहे, आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकतात की ब्रायडलनुसार जे कलेक्शन आहे आणि सायडरमध्ये तुम्हाला थ्री फिफ्टी रुपीजपासून ओनली थ्री फिफ्टी रुपीजपासून स्टार्टिंग प्राइसमध्ये कलेक्शन पाहायला भेटतं. कलेक्शन जरा तुम्ही इथे पाहू शकतात की कलेक्शन कशा प्रकारचं दिलेलं आहे. नेक्स्ट रेडी टू वेअर साडीजमध्ये तुम्ही इथे कलेक्शन पाहू शकतात की किती छान प्रकारे काम केलेलं आहे. ब्लाऊज सुद्धा हेवीमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि जे प्लेट्स आहे ना, प्लेट्सला तुम्ही इथे पाहू शकतात की किती छान प्रकारे नेटमध्ये काम केलेलं आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे, लुक वाईज प्रोडक्ट तुम्हाला इथे पाहायला भेटतो. नेक्स्ट जसं मी तुम्हाला सांगितलं किड्स वेअरमध्ये आपल्याकडे पाकिस्तानी सूट सुद्धा अवेलेबल आहे किंवा जो फ्रॉक आहे तुम्ही इथे पाहू शकतात की स्कर्टमध्ये जो टॉप आहे त्याच्यामध्ये तुम्ही इथे पाहू शकतात की कशा प्रकारे पर्ल्सचं सुद्धा काम केलेलं आहे. पर्ल्सच्या कामासोबतच तुम्हाला सिम्पल सोबरमध्ये सुद्धाही तुम्हाला कलेक्शन इथे अवेलेबल होऊन जातं. जसं की नेक्स्ट जो आर्टिकल आहे दुपट्टेमध्ये, दुपट्ट्यामध्ये आपल्याकडे वीस रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते आणि कलेक्शन जरा तुम्ही इथे पाहू शकता. जर याची जर पूर्ण जर तुम्हाला कॅटलॉग जर बघायचे असेल तर आमचा जो स्क्रीनवरती नंबर आहे तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नेक्स्ट जो आर्टिकल आहे, आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकतात की रेडीमेड ब्लाउजेसमध्ये यामध्ये तुम्हाला फॉल, अस्तर, पीसेस, पेटीकोट सुद्धाही तुम्हाला अवेलेबल होऊन जातात. आणि जर ब्लाउजची जर गोष्ट करू ना, यावरती तुम्ही पाहू शकतात की कशा प्रकारे पूर्ण मोतीचं काम केलेलं आहे. त्याचसोबतच गोल्डन जरीमध्ये सुद्धाही तुम्हाला काम पाहायला भेटतंय. फ्रंट अँड बॅक साईड सुद्धा एकदम हेवीमध्ये काम. जर तुम्ही मॅचिंग सेंटरचं काम करताय त्यासाठी सुद्धाही तुम्ही युजफुल घेऊ शकतात. नेक्स्ट जो आर्टिकल आहे आपल्याकडे प्लाझो लेगिन्समध्ये आपल्याकडे पन्नास रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. यामध्ये व्हरायटीज तुम्हाला खूप जास्त भेटणार आहे. पन्नास रुपयापासून मार्केटमध्ये कोणीच तुम्हाला देणार नाही, बट आपल्या अजित झोनमध्ये तुम्हाला फक्त पन्नास रुपयापासून स्टार्टिंग प्राइसमध्ये व्हरायटीज भेटते. नेक्स्ट जो आर्टिकल आहे, आर्टिकल तर तुम्हाला माहितीच आहे की रेग्युलर मध्ये यूज होणार आहे. याला ना कसली सीझनची गरज आहे ना कसली डिमांड. प्रत्येक म्हणजे प्रत्येक सीझनमध्ये चालणारा म्हणजे तीनशे पासष्ट दिवस चालणारा जो प्रोडक्ट आहे तो नाईटवेअर आहे. नाईटवेअरमध्ये सुद्धाही आपल्याकडे सिक्स्टी फाय रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते. आणि जो नेक्स्ट व्हरायटी आहे, तुम्ही क्रॉप टॉप्समध्ये व्हरायटी पाहतच असाल की आपल्याकडे क्रॉप टॉप्समध्ये खूप जास्त व्हरायटी आणि जे व्ह्युअर्स आहे त्यांना पण खूप जास्त कलेक्शन आपलं जे आवडतं ते म्हणजे आहे क्रॉप टॉप्समध्ये व्हरायटीज. तुम्ही इथे पाहू शकतात की जो ब्लाऊज आहे तर ब्लाऊजची डिझाईनही तुम्ही इथे पाहू शकतात किती छान प्रकारे डिझाईन केलेले आहे. प्लस यामध्ये तुम्हाला ओरिजिनल मिरर वर्कचं काम पाहायला भेटतं. तर मित्रांनो ही झाली आपली व्हरायटी की आपल्या व्हरायटीजमध्ये म्हणजे की काय काय प्रॉडक्ट अवेलेबल आहे. आणि अंडरगार्मेंट्सची जर गोष्ट करू ना तर आपल्याकडे अंडरगार्मेंट्समध्ये फक्त सोळा रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर व्हरायटी अशा प्रकारची काही असणार आहे मित्रांनो. सूट्समध्ये सुद्धा ही व्हरायटी तुम्हाला इथे भेटून जाणार आहे फक्त वन सिक्स्टी रुपीजपासून. जरा जर मी तुम्हाला जर दाखवू की पॅकिंग कशा प्रकारे होते तर तुम्ही इथे पॅकिंग सुद्धाही पाहू शकता किती अट्रॅक्टिव्ह पॅकिंग सोबत. आणि याच्यामध्ये तुम्हाला फोर कलर्स येणार आहे. यामध्ये पूर्ण जरकनचं काम केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता कॉटन फॅब्रिकवरती पूर्ण जरकनचं काम केलेलं आहे. प्लस अजित झोनच्या जिपर बॅगमध्ये तुम्हाला हे कलेक्शन पाहायला भेटतंय.
राहिला आपला कुर्तीची गोष्ट, तर कुर्तीमध्ये आपल्याकडे फक्त नाईन्टी नाईन रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते मित्रांनो. थ्री पीस असो, टू पीस असो, सगळं काही कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. जसं की हा जो आर्टिकल आहे, आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकतात की पूर्ण त्याचा जो लुक आहे आणि फॅब्रिकचा जो टचअप दिलेला आहे पूर्ण बनारसी टाईपमध्ये दिलेला आहे. आणि नेकवरती जर गोष्ट करू तर नेकवरती पूर्ण हँडवर्कचं आणि पर्ल्सचं काम तुम्हाला पाहायला भेटतंय. तर दुपट्ट्याची गोष्ट करू ना तर दुपट्टा ही तुम्ही इथे पाहू शकतात की जो पूर्ण फोर साईड बॉर्डरवरती समोसा लेसचं काम केलेलं आहे गोटापत्तीसारखं, पूर्ण दुपट्ट्यामध्ये व्हाईट कलरच्या धाग्यासोबत तुम्हाला काम इथे पाहायला भेटतंय. तर ही झाली आपली काही व्हरायटी. जर तुम्हाला याचे जर पूर्ण प्रोडक्ट पाहिजे असेल, आता तर तुम्हाला समजलं की आपल्या अजिझोनमध्ये काय काय प्रोडक्ट अवेलेबल आहे. आणि जर यांचे जर तुम्हाला पूर्ण कॅटलॉग बघायचे असेल तर आमचा स्क्रीनवरती नंबर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि हे सर्व काही कलेक्शन तुम्ही व्हिडिओ कॉलवरती सुद्धाही पाहू शकतात. तर मित्रांनो, वाट कसली बघताय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि हे सर्व काही कलेक्शन तुम्ही एक छोटासा कुरिअर बनवून किंवा पंधरा ते वीस हजार पर्यंत सुद्धाही तुम्ही हे प्रोडक्ट परचेस करू शकतात. तर स्क्रीनवरती नंबर आहे, लवकर कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल करा आणि हे सर्व काही कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर करू शकता. धन्यवाद.